MADHU'S KITCHENमध्ये आज बनवूया अख्ख्या मसूरचा ओल्या खोबऱ्याच्या वाटणातला तिखट तर्रीदार असा रस्सा. तर यासाठी इथे साधारण एक मोठी वाटी अख्खा मसूर कुकरला शिजवून घेतलेला आहे. तर याच्या वाटणासाठी साधारण अर्धी वाटी ओला नारळ, कोथिंबीर, त्यानंतर हाफ टीस्पून हळद, 1 टीस्पून जिरे, 8 ते 10 हिरव्या मिरच्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, एक मोठा कांदा बारीक चिरून, त्यानंतर एक टोमॅटो आणि काही गरम मसाले हे आपल्याला लागणार आहे. याचा पण वाटण करून घेऊया. तर आता याच्या वाटणाला आपल्याला कांदा आणि कढीपत्त्याच्या फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. या मसाल्याला सुरेख असा सुगंध येतोय. आपण शिजेपर्यंत त्याला व्यवस्थित परतून घेऊया, तेल सुटेपर्यंत अगदी. आता इथे मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, आपण पाहू शकता. आता यामध्ये आपण शिजवलेला अख्खा मसूर ॲड करूया. आणि हे व्यवस्थित मिसळून घेऊया. तर अख्ख्या मसूरचा हा रस्सा फोडणीच्या भातासोबत खाण्यासाठी अतिशय छान लागतो. आता यामध्ये चवीपुरते मीठ टाकूया आणि ह्याला आता एक उकळी आली की आपला मसूरचा खमंग असा वाटणाचा रस्सा खाण्यासाठी अगदी तयार होईल. त्या रश्श्याला उकळायला सुरुवात झालेली आहे. याच्या घमघमाटाने संपूर्ण किचन भरून गेलेलं आहे. अतिशय स्वादिष्ट आणि चविष्ट असा हा रस्सा होतो. तर मंडळी, आपल्याला ही रेसिपी जर आवडली असेल तर घरी अवश्य ट्राय करा आणि आपल्या चॅनलला म्हणजे MADHU'S KITCHENला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.